विठुरायाचीवाडी येथील तरुण शेतकऱ्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. विठुरायाचीवाडी, तालुका कवठे महांकाळ या गावच्या हद्दीत कांबळे वस्ती व माळी वस्ती येथे दुपारी विहिरीवरील मोटार सुरू करायला गेलेल्या तरुणाचा विजेचा धक्का बसून मृत्यू झाला आहे. बाळासाहेब मारुती माळी, वय पस्तीस असे मयत तरुण शेतकऱ्याचे नाव आहे. सदरची घटना दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. विठुरायाचीवाडी येथील बाळासाहेब माळी यांचे शेत आहे. दुपारच्या सुमारास बाळासाहेब माळी हे विहिरीवरील मोटार सुरू करण्यासाठी गेले होते. या दरम्यान विहिरीवरील विजेच्या पेटीमध्ये त्यांना विजेचा धक्का बसून त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेला आहे. माळी यांच्या नातेवाईकांनी उपजिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.